लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी डॉक्टर सुजित सुमतीलाल सुराणा, वेद आयुर्वेद सुपर स्पेशालिटी क्लिनिक ह्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आयुर्वेदिक प्रॅक्टिस करून आम्ही रुग्णसेवा करत आहोत. तर आज आपला विषय आहे मायग्रेन. मायग्रेन म्हणजे काय त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. मग त्यात मायग्रेनची कारणे काय, लक्षणे काय, त्यावरील घरगुती उपाय काय, ह्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर मायग्रेन म्हणजे काय? मायग्रेन म्हणजे फक्त डोकेदुखी नव्हे, तर मायग्रेन म्हणजे दोन तीन लक्षणं आणि त्यासोबत डोके दुखणं म्हणजे मायग्रेन होय. म्हणजे कुठलीही डोकेदुखी ही मायग्रेन नसते. तर आता आपण बघूया की या मायग्रेनची कारणे काय. तसे बघायला गेलो तर मायग्रेनच्या कारणांची लिस्ट खूप मोठी आहे, पण त्यात सर्वात महत्त्वाचं आहे अनुवंशिकता. जेव्हा पण आम्ही मायग्रेनच्या पेशंटची हिस्ट्री घेतो तर त्यात समजतं की एक तर रुग्णाच्या आई वडील किंवा त्यांच्या पूर्वजांपैकी कोणाला तरी मायग्रेन होतं आणि तीच सायकल पुढे कंटिन्यू होते. त्याप्रमाणे दुसरं एक रिझन आहे की एक्स्ट्रीम क्लायमेट, जसं खूप उन्हात जाणे, पावसात भिजणे किंवा खूप थंड वातावरणात राहणे, ह्याने देखील मायग्रेन ट्रिगर होऊ शकतो. एक सायंटिफिक रिझन जर का बघायला गेलो तर मायग्रेन हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. म्हणजे काय, तर आपण स्मेल घेतो, चव घेतो, ऐकतो, बघतो, ह्या सगळ्या संवेदना आपल्या मेंदूमध्ये एका करंटद्वारे जातात, ज्याला न्यूरोट्रान्समीटर म्हणतात. न्यूरोट्रान्समीटरद्वारे ह्या सगळ्या संवेदना मेंदूमध्ये जातात. जसं इलेक्ट्रिसिटी लाईट कंडक्शनसाठी वायरचा यूज होतो, वायरमधून करंट पास होतो, तसं न्यूरोट्रान्समीटरद्वारे ह्या सगळ्या संवेदना मेंदूमध्ये जातात. पण अनेक काही गोष्टींमुळे हे न्यूरोट्रान्समीटर जास्त सिक्रेट होतं किंवा जास्त प्रमाणात तयार होतं आणि त्याच्यामुळे मेंदूमध्ये काही चेंजेस होतात आणि त्याच्यामुळे मायग्रेन हा आजार सुरू होतो. म्हणून मायग्रेनला एक न्यूरोलॉजिकल डिसीज म्हणूनच ओळखले जाते. आता आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात पण काही गोष्टी आहेत ज्यामुळे मायग्रेन हा डेव्हलप होऊ शकतो. तर काही खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये बघायला गेलो तर सर्वात महत्त्वाचं आहे की जंक फूड, तूर डाळ, चना डाळ, खूप आंबट पदार्थ, तिखट पदार्थ, red wine, cheese, process food, अतिप्रमाणात नॉनव्हेज खाणं, शेंगा किंवा शेंगदाणे ह्या गोष्टींच्या जास्त सेवनाने देखील मायग्रेन ट्रिगर होतो. खूप रुग्णांमध्ये असं बघण्यात आलंय की खूप जास्त ब्राईट लाईटमध्ये गेले, म्हणजे खूप जास्त प्रकाशात गेले किंवा खूप मोठा आवाज जर का तुमच्या कानात आला तरी देखील मायग्रेन हा ट्रिगर होतो किंवा त्याच्यामुळे मायग्रेनच्या वेदना ह्या चालू होऊ शकतात.
आजच्या जीवनामध्ये सत्तर टक्के रुग्णांमध्ये मायग्रेनचं सर्वात महत्त्वाचं कारण सापडतं ते स्ट्रेस म्हणजे चिंता. चिंता ही अनेक प्रकारची असते, ती शारीरिक असो, मानसिक असो, भावनिक असो, ह्या सर्व गोष्टींमुळे मायग्रेन हा ट्रिगर होताना दिसतो. पण लेडीज लोकांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये मायग्रेन जास्त होण्याचे प्रमाण काय आहे किंवा का होतं? तर स्त्रियांमध्ये पाळी येण्याच्या दोन दिवस आधीपासून ते पाळी गेल्यानंतर दोन दिवसांपर्यंत मायग्रेनच्या वेदना ह्या खूप जास्त प्रमाणात असतात. कारण स्त्रियांमध्ये आजकाल हॉर्मोनल डिसीज खूप जास्त प्रमाणात दिसतात, जसं पी सी ओ डी आहे, इनफर्टिलिटी आहे, एंडोमेट्रिओसिस आहे. या सर्व गोष्टींमध्ये स्त्रियांना हॉर्मोनल ट्रीटमेंट दिली जाते, ओसी पिल्स दिल्या जातात किंवा पिरियड्स लवकर येण्यासाठी किंवा पोस्टपोन करण्यासाठी आपण पाळीच्या गोळ्या घेतो. बऱ्याच स्त्रियांमध्ये एच आर टी म्हणजे हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी देखील देण्यात येते. या सर्व गोष्टींमध्ये स्त्रियांमध्ये हेडेक व त्यासोबतच मूड स्विंग असो, चिडचिड असो, खूप जास्त प्रमाणात ॲसिडिटी होणे, मान दुखणे, खांदे दुखणे ही सर्व लक्षणे दिसतात. मग ही सर्व लक्षणे मिळून आपण त्याला मायग्रेन असं हे देतो आणि त्यामुळेच स्त्रियांमध्ये मायग्रेनचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे. तर आता आपण बघूया की अशा मायग्रेनची लक्षणे काय, म्हणजे खूप सारे पेशंट आमच्याकडे काय लक्षणं घेऊन येतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मायग्रेनचं अर्थातच सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे की डोकेदुखी. पण ही डोकेदुखी मायग्रेनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असते. ह्या डोकेदुखीमध्ये त्याची सुरुवात दोन ते तीन तासापासून ते हा मायग्रेन दोन ते तीन दिवसांपर्यंत देखील राहू शकतो. त्यासोबतच तुम्हाला ॲसिडिटी, मळमळ, उलटी होणे, छातीत जळजळ होणे, घशात आंबट पाणी येणे, मान दुखणे, खांदे दुखणे ही लक्षणं देखील असतात. आयुर्वेदामध्ये मायग्रेनला अर्धशिशी असं म्हटलं जाते, कारण की आयुर्वेदाप्रमाणे तुमच्या शरीरातील पित्ताचं प्रमाण वाढणे, मानेतील किंवा मेंदूतील वात वाढणे, त्याचप्रमाणे शरीरात आमसंचिती होणे म्हणजे काही इनडायजेशनमुळे टॉक्सिन्स शरीरात तयार होतात, त्यामुळे देखील मायग्रेन किंवा अर्धशिशी, ज्याला आम्ही आयुर्वेदामध्ये पित्तज शिरशूल असे म्हणतो. तर असा हा मायग्रेन जो आजार आहे त्याची तपासणी किंवा त्याचं निदान कसं करावं? तर अनेक रुग्ण विचारतात की डॉक्टर हे C T scan, M R I सगळं करून झालंय पण निदान होत नाही. तर मायग्रेनचं निदान हे C T scan, M R आयमधून कधीच होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला रुग्णाची प्रॉपर हिस्ट्री घ्यावी लागते आणि त्याच्या क्लिनिकल टेस्टवरनं किंवा लक्षणांवरनंच आपल्याला मायग्रेन आहे की नाही हे जाणून घ्यावं लागतं. तर आता आपण वळूया उपचार किंवा ट्रीटमेंट पार्टकडे. आमच्या वेद आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये गेल्या पंधरा वर्षात आम्ही शेकडो रुग्णांना मायग्रेनपासून मुक्ती मिळवून दिली आहे. त्यामध्ये आम्ही काही विशिष्ट औषधांसोबत काही दिनचर्या किंवा काही स्पेसिफिक योगासनं आहे, जसे अनुलोम विलोम, ताडासन आहे, त्याच्यात पश्चिमोत्तासन आहे, बद्धकोनासन आहे, वीरासन आहे, बालासन आहे, अशी अनेक आसनं आम्ही रुग्णांना सांगतो. त्याचसोबत अश्वगंधा, ब्राह्मी ह्यासारखी अँझायटी किंवा स्ट्रेस कमी करणारी औषधं दिली जातात. काही रुग्णांना शरीरशुद्धीचा सल्ला देतो. पण कुठलीही औषधं देताना रुग्णाची प्रकृती आणि त्याच्या डिसीजच्या सिव्हिअरिटी म्हणजे गंभीरतेप्रमाणे औषध उपचार हे केले जातात.
त्याचप्रमाणे रुग्णांना आम्ही काही घरगुती उपाय देखील सांगतो, ज्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम खाणे, देशी तुपातील जिलेबी खाणे, वेलदोडा चघळणे, तेलात बुडवलेला कापसाचा बोळा कानात ठेवणे, असे अनेक घरगुती उपाय देखील आम्ही रुग्णांना सांगतो, जेणेकरून घरात औषधं नसताना देखील आपण मायग्रेनपासून वेदनांची मुक्ती करू शकतो. मायग्रेनच्या पेशंटमध्ये त्यांनी शक्यतो फ्रेश फ्रुट्स खावे, ताजे अन्न खावे, रोज व्यायाम करावा, स्क्रीन टाईम म्हणजे मोबाईल, लॅपटॉप ह्याच्यापासून शक्यतो जितका आपण कमी वेळ स्क्रीन टाईम फॉलो करू तेवढा आपल्यासाठी फायदा असणार आहे. झोप साडेसात ते आठ तास रोज झालीच पाहिजे, नाही तर मायग्रेनचे अटॅक परत ट्रिगर होऊ शकतात. तर आयुर्वेदाप्रमाणे आपण मायग्रेनपासून नक्कीच मुक्ती मिळवू शकतो. आपल्याला काही शंका असल्यास किंवा काही आपल्या आप्तांना, नातेवाईकांना, मित्रांना मायग्रेनचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना आमच्याकडे विश्वासाने पाठवू शकता किंवा काही शंका असल्यास तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या फोन नंबरवर फोन करून कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.